येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात छगन भुजबळ यांनी सहपरिवार सोबत प्रथमच मतदानाचा हक्क बजावला. तसेच माणिकराव शिंदे यांनी देखील परिवारासह मतदानाचा हक्क बजावला व भागवतराव बा सोनवणे पाटील यांनी देखील कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. तसेच इतर उमेदवारांनी देखील आपल्याला केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, NGO camp hospital, Anglo Urdu high school तसेच येवला तालुक्यातील विविध ठिकाणी मतदार राजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळच्या सुमारास येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. याप्रसंगी छगन भुजबळ यांनी जनता विद्यालय तर माणिक शिंदे यांनी कालिका शाळा गंगा दरवाजा व भागवतराव सोनवणे पाटील यांनी येवला तालुक्यातील रहाडी येथे आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नाही, खरं आहे. सगळ्या सहकुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याळ फार जोरात चाललेलं आहे,
मोबाईल घेऊन थोडा साईडला.
त्यामुळे आनंद आहे.
नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी.
हो, दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे.
हो.
हां, काही प्रॉब्लेम नाही.
राज्यभराचं काय चित्र वाटतंय सकाळपासून आपण?
राज्यभरामध्ये सुद्धा ज्या एकूण जे माहिती घेत आहे, माहिती 100% गव्हर्नमेंट बनवणार आहे.
काही कुठे साहेब ते अनुचित प्रकार वगैरे काही कळतंय आपल्याला?
कुठे काय कुठे काय हे चालतं.
हो हो
काय पण फार मोठा अनुचित प्रकार काही घडल्याचं अजून तरी कुठे काही म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही आणि बाहेर सुद्धा असं काही लक्षात आलेलं दिसत नाही.
काही ठिकाणी EVM मशीन्समध्ये बिघाड झाला आहे, मतदारांना तात्काळ उभं राहावं लागतं.
हा, तर ते आता शेवटी या मशीन्स आहेत आणि या किती हजार किती लाखो मशीन्स असतील, त्याच्यामध्ये काही मशीनमध्ये जे इलेक्ट्रॉनिक म्हटल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर मध्येच माईक पण बंद पडतो. एवढं सगळी तयारी करून सुद्धा एवढं तर ते लाखो मशीन्स असतात, काही वेळेला चुकीचं त्याचं हँडलिंग होतं, काही वेळेला मशीनमध्ये गडबड असते, पण ताबडतोब जे आहे त्या मशीन बदलल्या जातात किंवा दुरुस्त केल्या जातात.
मतदारांना काय आवाहन कराल? मतदारांना आवाहन.
मतदारांना एवढंच आव्हान आहे की प्रत्येकानं जाऊन आपला लोकशाहीतील हा महत्त्वाचा अधिकार बजावला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी घटना लिहिली, जी घटना सगळ्यांनी मंजूर केली पार्लमेंटमधील <clears throat> विरोधी पक्ष आणि सरकारी पक्ष, आणि त्यातून जे आहे प्रत्येकाला या देशाचा मालक बनवलेला आहे.
हो.
झोपडीतला असेल, महालातला असेल, कुठल्याही धर्माचा असेल, त्या सगळ्या लोकांना प्रत्येकी एकच मतदानाचा अधिकार आहे. म्हणजे पर्यायाने जे आहे तुम्ही आम्ही सगळे या देशाचे प्रमुख आहोत, मालक आहोत आणि म्हणून आपला कारभार कुणी केला पाहिजे, घरामध्ये जसं एक कुटुंब प्रमुख असतो तसं त्या राज्याचा कारभार कोणाच्या हातात दिलं पाहिजे हे ठरवण्याचा आजचा दिवस आहे. त्यामुळे तो सगळ्यांनी आपला मतदानाचा अधिकार अवश्य बजावला पाहिजे असं मी सगळ्यांना.
नमस्कार. हो, मतदान झालं. आजची निवडणूक ही येवल्यात होत असली तरी ही निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक आहे असं आम्ही समजतो आणि जनतेच्या दरबारात जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक असल्यामुळं निश्चितच या निवडणुकीमध्ये सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाह परिवर्तनाच्या मार्गाने जातात. त्यामुळे निश्चितच माझा विजय होईल अशी मला 101% खात्री आहे.
नमस्कार, मी भागवतराव बाळनाथ सोनवणे पाटील, रहाडी या विधानसभेचा उमेदवार आहे आणि मी माझ्या गावात मतदान केलेलं आहे आणि 10 वाजून 10 मिनटं आणि 10 सेकंदांनी मी मतदान केलेलं आहे आणि माझा अनुक्रमांक 10 नंबर होता. तर मी आव्हान करतो येवला लासलगाव मतदारसंघातील बंधू भगिनींना की त्यांनी निर्भीडपणे कुठल्याही दडपणाला बळी न पडता मुक्तपणे या लोकशाहीच्या उत्साहात सहभागी व्हावे आणि या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपल्या देशाला प्रगतीकडे नेण्यात यावे, त्यासाठी सिंहाचा वाटा उचलावा असे मी मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो.
चालू आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 11:45 वाजलेले आहे. 35 ते 40% मतदान अंदाजे झालेलं आहे आणि मी तुमच्या मार्फत लोकांना आवाहन करतो का आपलं मतदान हक बजावा आणि लवकर येऊन मतदान करावा आणि प्रशासनचा बी चांगला काम चालू आहे आणि प्रशासनचा बी भरपूर सहकार्य.